I B seven news, आवाज नव्या युगाची.
भंते सुगत वंश यांना अंतिम श्रद्धांजली. बोधगया येथे सुद्धा श्रद्धांजलीचा कार्यक्रम. भंते विशुद्धानंद बोधी यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम बोधगया महाबोधी विहारात संपन्न. भंते सुगतवंश महाथेरो हे श्रीलंकेवरून धम्मदूत बनून भारतात आले व त्यांनी भारतामध्ये धम्माचा प्रचार प्रसार चांगलाच जोमात केला. त्यांचे कार्य हे उल्लेखनीय असे ठरले. महाराष्ट्रातील जळगाव खानदेश येथे त्यांनी एका संस्थेची स्थापना केली आणि तेथे विशाल महाबुद्धविहारची निर्माण केले. त्यांनी या क्षेत्रात श्रद्धावान दानशूर उपासक घडविले. त्यांचे निर्वाण झाल्यानंतर श्रद्धावान उपासक उपासिका यांनी त्यांचा अंतिम संस्कार विहारात घडवून आणला. भंते सुगत वंश महाथेरो यांच्या अंतिम संस्कारच्या निमित्ताने भंते विनयबोधी यांच्या मार्गदर्शनात बोधगया येथील महाबुद्ध विहारात भंते सुगतवंश यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
हे तथागत पूज्य भदंत सुगतवंश महाथेरो यांनी श्रीलंकेवरून धम्मदूत बनवून भारतात आले. धम्मदूत बनवून त्यांनी धम्मप्रचार प्रसाराचे कार्य भारतामध्ये सुरुवात केली. जळगाव खानदेश या ठिकाणी त्यांनी संस्था स्थापन करून भव्य अशा महान बुद्ध विहाराची स्थापना केली. पूर्ण परिसरातील लोकांना श्रद्धावान दानशूर उपासक बनवलं. खूप श्रद्धावान उपासक आज त्यांना त्यांच्या बुद्ध विहारामध्ये त्यां- त्यांचा अंतिम संस्कार होताना त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करत आहेत. आज बुद्धगयामध्ये अखिल भारतीय भिक्खू संघ, बिहारचा भिक्खू संघ, आम्ही सर्व एकत्रित येऊन भंतेजींना भावपूर्ण श्रद्धांजली बुद्धगया येथील बोधिवृक्षाखाली भगवंतांना चिवरदान करून, कमल पुष्पांनी पूजा करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करत आहोत. पूज्य भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम बुद्धगयामध्ये आयोजित केलेला आहे.
साधु साधु साधु.
अनिच्चावत
संखारा उपादवय धम्मिनो
उपाजित्वा निरुज्झन्ति
ते संभूपसमो
सुखो. अनिच्चावत संखारा उपादवय धम्मिनो
उपाजित्वा
निरुज्झन्ति
ते संभूपसमो अनिच्चावत
सुखो. संखारा
उपादवय उपाजित्वा
धम्मिनो निरुज्झन्ति
ते संभूपसमो
सुखो. साधु
साधु
साधु.
न्यूज, आवाज नव्या युगाची.